Hello guys, hello everyone, welcome back to Royal SwatiYogesh Vlogs. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत सिडनीच्या मिलर स्ट्रीटवर. तर बरेच लोकांनी मला मॅसेजेस केलेले होते, पर्सनल मॅसेजेस, कमेंट्स केले होते व्हिडिओजवर की आम्हाला ऑस्ट्रेलियाचे घरं दाखवा, फ्लॅट्स दाखवा, अपार्टमेंट्स दाखवा. तर आपण एक मिलर स्ट्रीटच्या 102 मिलर स्ट्रीटवर आलेलो आहोत की तिथं एक बिल्डिंग आहे. तुम्हाला माझ्या मागे बॅक साईडला दाखवतो. ही बिल्डिंग दिसते ना मित्रांनो, 102 मिलर स्ट्रीट. तर ह्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला एक मी अपार्टमेंट दाखवणार आहे, फ्लॅट दाखवणार. ही जी बिल्डिंग बघत आहोत ना मित्रांनो, the Palladium, 102 Miller Street. हे बघा, इथं लिहिलेलं आहे एंट्रन्सला. तर या बिल्डिंगमध्ये 240 फ्लॅट्स आहेत आणि या 240पैकी एक फ्लॅट आपला देखील आहे, जो आपण आज बघणार आहोत. ओके, आणि त्याची प्राईस, त्याची कॉस्टिंग वगैरे मी सगळं सांगणार आहे. आणि सिडनीमध्ये एवढे महाग घरं का आहेत ते पण तुम्ही याच्यावरून जज करू शकता की का आहेत. घरं तर खूप कॉस्टली आहेत मित्रांनो, पण या घरांची सेक्युरिटी काय, तर सेक्युरिटी काय आहे ना ते पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि किती सिक्युअर आहेत हे घरं ते पण तुम्हाला आज बघायला मिळेल. तर एंट्री केल्या केल्या तुम्हाला इथं लेटर बॉक्सेस बघायला मिळते. तर आपला फ्लॅट नंबर आहे 144. तर आपण 144 या साईडला आहे वाटतं. 144 नंबरचा लेटर बॉक्स आहे. तर आपल्या फ्लॅटचा 144 नंबरचा लेटर बॉक्स आहे. तिथं आपण नो जंक मेल लिहिलेलं आहे की तिथं फालतूचे काहीच अशा वस्तू टाकायचे नाही की ज्या गरजेचं नाही आहे, जे इम्पॉर्टंट असतील तेच टाकायचं. तर हा एंट्रन्स गेट आहे मित्रांनो. तर एंट्रन्सला इथं तुम्हाला टॅपिंग सिस्टम आहे. तर चावी टॅप केल्यानंतर इथं ग्रीन होतो. ग्रीन झाल्यावर दरवाजा उघडला आहे. उघडल्यावर आधी तुम्हाला रिसेप्शन बघायला मिळेल. रिसेप्शन नंतर समोर दोन लिफ्ट दिलेले आहेत. लिफ्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे चावी आहे तुमच्या घराची, तर तुमचा फ्लॅट आहे 9व्या नंबरला. तर तुम्ही 9 सोडून दुसऱ्या कुठल्याच 9 फ्लोअरला जाऊ शकत नाही. जसं की आता तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो. आपण टॅप केलं, एक्सेप्ट झालं, हिरवा आलं. आपल्याला समजा 3 नंबरच्या फ्लोअरला जायचं आहे, तर लिफ्ट जाणारच नाही. तर आपण आता परत टॅप करूया आणि आपल्याला आता 9व्या फ्लोअरला जायचं आहे, तर एक्सेप्ट झालं, व्हॉइस झालं आहे. ही सेक्युरिटी आहे मित्रांनो. पण आता जास्त वेळ न घेता आपण आता सरळ फ्लॅटमध्ये जाऊया मित्रांनो. Flat number 144. आपल्या दरवाजाला तीन लॉक आहेत. आपण आधी लॉक ओपन करून घेऊया. एंट्रन्स केल्यावर इथे वॉशिंग मशीनसाठी जागा दिलेली आहे. आउटलेट एक काढलेलं आहे. इथे अगदी किचनजवळ असल्यामुळे खूप कन्व्हिनियंट वाटतं. फ्लॅटमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतो किचन. तर किचनमध्ये तुम्ही बघू शकता, इथं मायक्रोवेव्ह ठेवण्यासाठी जागा आहे आणि इथं ओव्हन आहे.
ओव्हन वगैरे सगळं चालू आहे. इथं हॉट वॉटर, कोल्ड वॉटर तुम्ही साईन बघू शकता खाली, रेड अँड ब्लू. तर इकडे केलं तर गरम पाणी येईल, इकडे केलं तर गार पाणी येईल. तर या साईडला तुम्ही बघू शकता, इकडं कुकिंग सेक्शन आहे. तर तुम्ही प्रॉपर कुकिंग करण्यासाठी अतिशय सुंदर जागा आहे. इथं वर एक्झॉस्ट. ओके, किचन थोडंसं कॉम्पॅक्ट आहे, तर त्यांनी बरेचसे शेल्फ्स इथं ॲडजस्ट केलेले आहेत. ऑलराईट, आणि हा आहे आपला हॉल. तर हॉलमध्ये काउचेस आहेत, प्लस टीव्हीसाठी जागा केलेली आहे, बसण्यासाठी टेबल आहेत. तर टेबल पण असेंबल्ड केलेलं आहे मित्रांनो. टेबल तुम्ही बघू शकता, असं जर का जास्त लोक असले तर तुम्ही त्याला एक्सटेंड पण करू शकता. तर अशा प्रकारे टेबल वाढतो आणि अशा प्रकारे तो क्लोज्डही होतो. आता आपण चाललो आहोत रूम नंबर 1कडे. तर रूम नंबर 1 हा बेडरूम आहे. तर इथं एक सिंगल बेड लावलेला आहे आणि वार्डरॉब वगैरे पण दिलेले आहेत. इथून अतिशय सुंदर असा व्ह्यू पण येतो. ओके, तर तुम्हाला व्ह्यू मी गॅलरीतून पण दाखवणार आहे. आणि त्यांच्यासाठी टॉयलेट बाथरूम्स पण आहेत इथं. सिंक, टॉयलेट्स, बाथरूम्स, बाथरूमसाठी ग्लास डोअर्स आहेत. आपण आता बघणार आहोत रूम नंबर 2. तर रूम नंबर 2ची ही एंट्री आहे. इथं लाईट्स दिलेले आहेत. तर एंट्री केल्यानंतर तुम्हाला इथं एक बेड बघायला मिळेल. यांचाही गॅलरीचा व्ह्यू अतिशय सुंदर आहे. ऑसम. त्याच्यानंतर यांना वॉर्ड्रॉप्स दोन दिलेले आहेत, कारण हा मास्टर बेडरूम आहे. तर इथं तुम्हाला क्लोथ्स वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे. प्लस इथं कबर्ड्स आहेत, प्लस इथं पण कबर्ड्स आहेत. तर एवढ्या साऱ्या गोष्टी ओनरने इथं करून ठेवलेल्या आहेत, म्हणून हा पण एक अतिशय सुंदर असा फ्लॅट आहे. हे बघा गाईज, हा एक मास्टर बेडरूमचा अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. पूर्ण फ्लॅट्समध्ये एक गोष्ट मला फार आवडली की त्यांनी प्रत्येक बटनला रेग्युलेटर्स दिलेले आहेत. तर हे रेग्युलेटर लाईटसाठी आहे ॲक्च्युली. तर बघू शकता तुम्ही, मी रेग्युलेटर कमी करतो आहे तर लाईटचा फोकस पण कमी होतो आहे आणि ज्यांना जास्त लाईट पाहिजे त्यांच्यासाठी असं आहे. हे क्लोज्ड बटन. वुडन फ्लोरिंग केलेलं आहे ओनरने. आत्ता आपण फायनली बघणार आहोत gallery, one of the beautiful view which we can see it from here. Oh my goodness, अतिशय सुंदर असा व्ह्यू इथून बघायला मिळतो मित्रांनो.
तर मित्रांनो, तुमचा टाईम न वेस्ट करता तुम्हाला या युनिटची प्राईस सांगतो. या युनिटची प्राईस आहे $1.2 million. ते इंडियन रुपीजमध्ये झालं सरासरी 6 करोड 72 लाख रुपये. तर हा फ्लॅट खूप कॉस्टली आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत पार्किंगमध्ये. तर पार्किंगमध्ये तुम्ही बघू शकता किती छान छान गाड्या उभ्या आहेत मित्रांनो. लँड रोवर, इथं मर्सिडीज, तर सगळ्या अशा कॉस्टली गाड्या इथं उभ्या आहेत. तुम्ही बघू शकता कसे पार्किंगमध्ये पार्क करण्यासाठी जागा अलॉटेड आहेत. तर तुमचा जर का फ्लॅट नंबर 129 आहे तर तुमची ही पार्किंग अलॉटेड पार्किंग आहे. तर तुमचा 130 असेल तर तुमच्यासाठी ही पार्किंग अलॉटेड आहे. तर प्रत्येकाला एक पार्किंग करण्यासाठी जागा दिलेली असते. तर अशा प्रकारे सगळ्यांनी पार्किंगला लॉक केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही तुमचं सामान पण आतमध्ये व्यवस्थित ठेवू शकतात. आपण आता टाईम वेस्ट न करता आपण जाऊया आता रिसायकल एरियामध्ये. तर इथं रिसायकलिंगची प्रोसेस कशी आहे मित्रांनो, ते आपण बघूयात आता. हा आहे बिन्स सेक्शन. तर बिन्स सेक्शन्समध्ये तुम्ही जर का रेड कॅपचे जेवढ्या पण बिन्स आहेत, ज्यांना रेड कॅप आहे, तर ज्या लाल कलरच्या बिन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही फक्त किचन वेस्ट वगैरे ओला कचरा टाकू शकता. आणि सुका कचरासाठी या साईडला तुम्ही बघू शकता की किती बिन्स ठेवलेले आहेत. इथं सगळे कार्डबोर्ड, प्लास्टिक वगैरे तुम्ही ह्या साईडला टाकू शकता. जो सुका कचरा आहे तर उचलण्यासाठी पण सगळ्यांना कन्व्हिनियंट होत असतं आणि सगळ्यांसाठी काम इझी होतं. आणि इथं एक बॉक्स पण लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा डोनेशन बॉक्स आहे. ज्यांच्याकडे कपडे वगैरे असतील चांगल्या क्वालिटीचे आणि त्याला वापरायचे नसतील तर इथे येऊन टाकू शकता आणि हे चॅरिटीमध्ये जात असतं. हिरव्या कलरच्या बीन्स आहेत ना मित्रांनो, तर याच्यामध्ये तुम्ही फक्त हिरवा चारा, भाजीपाला किंवा गार्डन वेस्ट किंवा गवत वगैरे आणि अशा झाडांची कटिंग्स वगैरे, तर तुम्ही फक्त अशाच गोष्टी या हिरव्या कलरच्या बीन्समध्ये टाकू शकता. अशा तीन प्रकारच्या बीन्स, डस्टबिन्स ऑस्ट्रेलियामध्ये असतात.
आपल्याकडे काही कार्डबोर्ड्स आहेत, तर आपण ते प्लास्टिकच्या एरियामध्ये जाऊन, रिसायकल्ड एरियामध्ये जाऊन पिवळ्या कलरच्या बिनमध्ये टाकून देऊया. हे जिथं रिसायकल्ड आहे ना मित्रांनो, तिथं एक्झॅक्ट समोर पार्किंगचं एंट्रन्स गेट आहे. तर पार्किंग अंडरग्राऊंड आहे, जवळजवळ 3 फ्लोअर्स आहेत पार्किंगचे.
आता आपण चाललो आहोत खाली. आपण आता घर पाहिलेलं आहे पूर्णपणे आणि आपण आता खाली जाणार आहोत. तर तुम्हाला मी एक्झाम्पल दाखवतो की समजा आपण टॅप केलं आणि आपल्याला 4 नंबरला जायचं आहे, तर थोड्या वेळात तो लाईट बंद होऊन जाईल. 5 नंबरला जायचं आहे, थोड्या वेळात तो लाईट पण बंद होऊन जाईल. 9 नंबरला जायचं आहे, तो पण बंद होईल, कारण आपल्याला परत एकदा टॅप करावं लागेल. आता समजा आपण टॅप केलं, 2 नंबर दाबला, बंद झाला. आता आपण परत टॅप केलं, 1 नंबरला कोणीही जाऊ शकतं. ही लॉबी सेक्शन आहे, तर आपण 1 नंबरला प्रेस केलं तर आपण जाऊ शकतोय. लॉबीमध्ये प्रत्येकाला अलाउड आहे, कारण तिथं जिम आहे, तिथं स्विमिंग पूल्स आहेत, तर तुम्ही जाऊ शकता लॉबीमध्ये. तर मंडळी, आता रजा घेतो आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडली असेल, फ्लॅट आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.